च्या पदार्थ विरोधी पथक आणि घटक एक यांच्या पथकानं दिनांक चोवीस जुलै आणि सत्तावीस जुलै रोजी आमली पदार्थ एम डीच्या अनुषंगाने कारवाई केली त्याच्यामध्ये एकूण एम डी म्हणजे हा आमली पदार्थ दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम मिळून आला ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार हरीश तावडे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की इरफान शेख राहणार उलवे तालुका पनवेल जिल्हा रायगड हा ठाण्यामध्ये एम डी मेफेडोन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे तर त्या अनुषंगाने सापळा कारवाई आयोजित करण्यात आली त्यामध्ये पदार्थ पदार्थविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये त्यांच्या टीमने सापळा करावा आयोजित केली त्याच्यामध्ये इरफान शेख याला ताब्यात घेतले त्याच्याकडून एक किलो पाचशे बावीस ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला ज्याची किंमत तीन कोटी आ, चार लाख आहे त्यानंतर दिनांक चोवीस रोजी घटक एकचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना गोपनीय माहिती मिळाली होती त्या अनुषंगानं ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये युनिट वनचे सचिन गायकवाड आणि त्यांच्या टीमने सापळा कारवाई आयोजित केली ज्यामध्ये शाहरुख सत्तार उर्फ रिझवान राहणार मंदसोर ज मध्य प्रदेश याला ताब्यात घेण्यात आले ज्याच्याकडून सहाशे बासष्ट ग्रॅम वजनाचा एम डी आंबली पदार्थ जप्त करण्यात आला ज्याची किंमत ब्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी आहे एकूण दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम एम डी अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे यामधील आरोपींना मान्य न्यायालयाने तीस आणि एकतीस तारखेपर्यंत पोलीस कोर्टी रिमांड दिलेला आहे मध्य प्रदेश येथून जो आरोपी एम डी विक्रीसाठी आला होता त्या अनुषंगानं देखील पोलीस टीम गुन्हे शाखेचं पथक हे मध्य प्रदेश आणि त्या अनुषंगानं जो माल मध्य प्रदेशमधून आलेला आहे तो कुठून आलेला आहे कुठं बनवला गेला आणि इथं ठाण्यामध्ये किंवा मुंबई परिसरामध्ये कुणाला विक्री करण्यासाठी आला होता त्या अनुषंगानं तपास त्याचा सुरू आहे त्याचबरोबर अंमली पदार्थविरोधी पथकानं जो आरोपी पकडलेला आहे हा राहणारा उलवे तालुका पनवेल जिल्हा रायगड इथला आहे त्याने देखील हा एमडी पदार्थ कुठे बनवला किंवा कुठून त्यानं खरेदी केला आणि कोणाला विक्री करणार होता त्या अनुषंगानं देखील आंबली पदार्थविरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे सर अगोदर काय त्याच्यावरती सध्या तर त्यांचं प्राथमिक तपासामध्ये कुठल्या पूर्वीचा गुन्हा किंवा क्रिमिनल बॅकग्राऊंड निष्पन्न झालेलं नाही तरी देखील आम्ही अधिक माहिती घेत आहोत